Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
खरं तर या मतदारसंघाला एक वैचारिक परंपरा लाभलेली आहे. स्वर्गीय केशवरावजी राणे या मतदारसंघाचे आमदार होते, स्वर्गीय आप्पासाहेब गोगटे हे या मतदारसंघाचे आमदार होते आणि त्यांनी आपल्या या सगळ्या आमदारकीच्या काळामध्ये एक सुसंस्कृतपणा जपलेला होता आणि खऱ्या अर्थानं एक जनतेच्या मनातलं एक नेतृत्व होतं. पण गेल्या पस्तीस वर्षात ज्या लोकांना या जनतेनं सत्ता दिली, अनेक पदं दिली, हे आमदार झाले, हे मंत्री झाले, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, हे पुन्हा खासदार झाले, यांचा मुलगा दोन वेळा आमदार झाला. हे देशामध्ये केंद्रीय उद्योग, कोणाच्या संपत्तीत वाढ झाली, कोणाला पदं मिळाली, कोणाच्या मुलांना आमदार खासदारकीची पदं मिळाली, हे सगळं जे काय आहे पस्तीस वर्षात हे फक्त राणे कुटुंबाला मिळालं. आणि म्हणून आज संपूर्ण या मतदारसंघामध्ये जनतेचा उद्रेक आहे, जनतेचा संताप आहे या प्रस्थापितांच्या विरोधात, या भ्रष्टाचारांच्या विरोधात, या घराणेशाहीच्या विरोधात. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे त्या ठिकाणी नक्की आहे. गेली पस्तीस वर्ष आपण या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचा विकास होईल, माझ्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी आर्थिक सक्षमता येईल अशा आशेनं या जिल्ह्यातली जनता या नेतृत्वाकडे बघत होती. पण मी तुम्हाला सांगतो की आता निवडणुका आलेल्या आहेत, हे सांगतायत की आपण विकास केला. विकास जर आपण केला तर आपण आता गावागावामध्ये पैसे का वाटताय? हिंमत असेल तर केलेल्या कामावर मत मागा. तुम्हाला तुमची जागा इथली जनता, इथला मतदार हा दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी या संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतोय, गावागावामध्ये जातोय, लोकांचं भरभरून प्रेम मिळतंय, आशीर्वाद मिळतंय, एक जनतेचा विश्वास मिळतोय, लोकांचं पाठबळ मिळतंय आणि लोक सांगतायत की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण या भागाचे आमदार होणार आहात. आणि मी जनतेला सांगतो, मला एक संधी द्या, या मतदारसंघामध्ये परिवर्तन करा, मी आमदार म्हणजे तुम्ही आमदार, अशा पद्धतीने आपण काम करू.
गेल्या पस्तीस वर्षात सर्वसामान्यांचा आवाज हा दबलेला आहे. प्रत्येक ठिकाणी ही दहशत, ही गुंडगिरी, हा भ्रष्टाचार, आणि म्हणून कुठंतरी सर्वसामान्यांचा आवाज हा बुलंद झाला पाहिजे. सर्वसामान्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत, ज्या वेदना आहेत, या सगळ्या प्रश्नांची जर त्या ठिकाणी आवाज उठवायचा असेल तर माझ्यासारखा, आपल्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेला पाहिजे. आज कोणाला संवेदना नाही, ज्यांना आपण राज्यकर्ते म्हणून निवडून दिलं त्यांना कुठलीही संवेदना नाही. या जिल्ह्यातलं प्रशासन हे सुस्त आहे आणि म्हणून सामान्य माणसाला किंमत राहिलेली नाही. कधी कधी मला सांगायचं आहे की राज्यकर्ते यांना जनतेची भीती असायला हवी. जनतेच्या मध्ये जर आपण काम केलं नाही तर लोक आपल्याला अडवतील, लोक आपल्याला जाब विचारतील. ही भीती जनतेची राज्यकर्त्यांना, या आमदार खासदारांना निर्माण झाली पाहिजे. पण या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे? उलटी परिस्थिती आहे. लोक आमदाराला खासदाराला विचारायला घाबरतात. जनसेवक तुम्ही, लोकांच्या मतावर निवडून येता तुम्ही, आणि लोकांमध्ये दहशत. गावागावामध्ये काही दलाल, राणेंचे दलाल, गुंड हे त्या ठिकाणी ह्या सगळ्या गावाला आपल्या एका दहशतीमध्ये, एका दबावामध्ये, एका धमकीमध्ये, प्रलोभन, आमिष, पैशाचं वाटप, आणि त्या ठिकाणी तो गाव त्यांच्या नेत्यांच्या वाटीने कसा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण मी तुम्हाला सांगतो, आता तुम्ही कितीही गुंडगिरी करा, कितीही दडपशाही करा, कितीही त्या ठिकाणी धमक्या द्या, कितीही पैशाचं वाटप करा, ही निवडणूक माझ्या या मतदारसंघातल्या जनतेला आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून नितेश राणे आपला पराभव हा निश्चित आहे. कारण याची कल्पना तुम्हाला आधीच होती. कारण तुम्ही जेव्हा उमेदवार म्हणून उभे राहिलात, मी सांगितलं लोकशाहीमध्ये तुम्ही निवडणुकीला उभे राहिलात, मर्दासारखे लढा, ना मर्दासारखे कसे लढता. कारण ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरलात त्यावेळी तुम्ही दोन उमेदवार उभे केलात. एक केलात मुस्लिम समाजातला, दुसरा केलात माझ्या नावाचं साम्य असणारा. याचं कारण काय? तुमचा पराभव हा तुम्हाला माहिती आहे, निश्चित आहे, पण कुठेतरी मताची विभागणी होईल आणि मला कुठेतरी राजकीय फायदा होईल या स्वप्नामध्ये तुम्ही आहात, या मूर्खाच्या नंदनवनामध्ये तुम्ही आहात. तुमचा पराभव हा त्या ठिकाणी निश्चित आहे. आणि म्हणून आज या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये कोण समाधानी आहे? मराठा समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, दिलं समाजाला आरक्षण.
ओबीसी समाजाला सांगितलं आरक्षण देतो, दिलं ओबीसी समाजाला आरक्षण. दलित समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, दिलं दलित समाजाला आरक्षण. धनगर समाजाला सांगितलं आरक्षण देतो, त्यांनाही आरक्षण दिलेलं नाही. मुस्लिम समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, त्यांनाही आरक्षण दिलेलं नाही. आणि म्हणून कुठलाही समाज हा त्या ठिकाणी या सगळ्या सत्ताधाऱ्यांवर त्या ठिकाणी समाधानी नाही. काय परिस्थिती आहे, केवढा मोठा भ्रष्टाचार आहे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, एकच मिनिटात संपवतो. शेवटचे तीन दिवस राहिलेले आहेत. आज सतरा तारीख, उद्धव आदित्य साहेब आमच्या बरोबर आहेत. आज सतरा तारीख, येणारे तीन दिवस अशाच पद्धतीने तुम्ही शिवसेना महाविकास आघाडी मशाल या चिन्हासाठी आणि संदेश पारकरसाठी द्या. येणारी पाच वर्ष मी तुमच्यासाठी देईन हा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.